दूधवाले आम्ही भाजीवाले, शेतकरी आम्ही वाडीवाले, शाळा कॉलेजची आम्ही मुले, देशी विदेशीचे कामवाले. दूधवाले आम्ही भाजीवाले, शेतकरी आम्ही वाडीवाले, शाळा कॉलेजची आम्ही मुले, देशी विदेशीचे कामवाले. बैलगाडी नी नांगर होडी, शेती बागायती ताडी माडी. बैलगाडी नी नांगर होडी, शेती बागायती ताडी माडी. धोतर कमीज जाकीट टोपी, जानवा चोळी पाटल्याला लुगडी. धोतर कमीज जाकीट टोपी, जानवा चोळी पाटल्याला लुगडी. शेतकरी आम्ही शेतकरी, वसईवाले आम्ही शेतकरी. शेती करीता मोगरा कोळीता.
नमस्कार, माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी आपल्याला गिरीज येथील किशोर ठाकूर यांच्या घरी घेऊन आलेली आहे. दादांनी खास आम्हाला दिवाळीसाठी बोलवलेलं आहे. प्रथमतः आपणा सर्वांस मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते.
तुम्हाला देखील.
किशोर दादा आपल्या वसईमधील अगदी नावाजलेले शेतकरी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ आहेत. किशोर दादाविषयी सांगण्यासारखं भरपूर आहे, ते मी तुम्हाला नंतर पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. परंतु त्यांचे भाऊही अतिशय उत्सुक आहेत. त्यांच्या मोठ्या भावांना त्यांच्याविषयी खूप अभिमान आहे की माझा भाऊ शेतकरी आहे, सुशिक्षित असूनही त्यांचा ओढा जास्तीत जास्त शेताकडे आहे आणि ते त्यांच्याविषयी थोडीशी माहिती आपल्याला देणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार. मी जयंत रामराव ठाकूर. मी vasai कोर्टामध्ये वकिली करतो मागील 43 इयरपासून. किशोर माझा छोटा भाऊ आहे, 3 नंबर भाऊ. याच वर्षी आमच्या गणपती 125 वर्ष झाले आणि तो कार्यक्रम मोठ्या थाटामाटात केला आम्ही. तालुक्यातले सर्व मान्यवर त्या प्रोग्रामला आले होते आणि उत्कृष्ट प्रोग्राम झाला, मग त्याची वाहवा पुष्कळ झाली. त्यानिमित्त आम्ही संविधान पण छापला होता 125 वर्ष त्याच्या काळामध्ये आणि सगळ्या लोकांना उत्तम प्रतिसाद मिळाला त्याबद्दल. विविध प्रोग्राम ठेवले होते आम्ही, भजनं ठेवली होती, त्याच्यानंतर कला प्रोग्रामचे कार्यक्रम ठेवले, त्यानंतर कीर्तन ठेवले होते, त्यानंतर प्रवचन ठेवले, ऑर्केस्ट्रा, असं सगळं विविध रंगाने उभरून ठेवलं.
प्रथमतः मी तुमचे अभिनंदन करू इच्छिते, कारण 125 वर्ष असं फार रेअरली कुटुंबामध्ये पाहायला मिळतं की सर्व एकत्र येऊन एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहून आणि असे सोहळे साजरे करतात. त्याबद्दल तुमचं खास अभिनंदन.
ठाकूर कुटुंब आहे गिरीशचं, ते 150 लोकांचं कुटुंब आहे.
आणि हा 150 लोकांचा एकत्र गणपती आम्ही साजरा करतो. म्हणजे आमच्या वाडवडिलांची जी परंपरा आहे ती आम्ही पुढे तशीच चालत नेली आणि पुढे पण पोरं नेतील. कारण आम्ही जो प्रोग्राम बघितला ना आणि त्याचा उत्साह बघितला, म्हणजे तरुण असतील, बाल असतील, वयोवृद्ध असतील, मिडल एजचे असतील, सगळ्यांनी त्यात पार्टिसिपेट केलं होतं आणि आनंदाने बघ. तर 150 वर्षाची परंपरा आम्ही आत्ता म्हणजे जी होती आमची जतन करून ठेवली.
जतन करून ठेवलेली आहे.
150 वर्ष, 125 वर्ष परंपरा जतन केली. त्या 150 फॅमिली आज तुम्हाला vasai तालुका रेअर दिसेल की गणपती प्रत्येकाच्या घरात असतो, पण ठाकूरांचा एकच गणपती. त्याबद्दल आम्ही आमच्या पूर्वजांना, वाडवडिलांचा त्यांचे फार आभारी आहे, कारण त्यांनी आम्हाला युनाईट केलं, एकत्र त्यांनी ठेवलं.
बरोबर. कारण असं फार रेअरली बघायला मिळते. एक आता आपल्या राऊतवाडीमध्ये एक फॅमिली आहे, त्यांचा जुना वाडा, सगळेजण पूर्ण म्हणजे सणसुदीला एकत्र येऊन सगळं सेलिब्रेट करतात. तसंच तुमचं आता एक दुसरं उदाहरण बघितलं आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते की असंच परमेश्वरा कृपेने असंच सर्व पुढे न्यावं तुम्ही तो वारसा आणि तुमच्या मुलांनी तसंच पुढे कंटिन्यू करावं. आता थोडंसं आपण दादांच्या विषयी माहिती घेणार आहोत, किशोर दादांविषयी, की बघा भरपूर लोकांकडे जमिनी आहेत, वडिलोपार्जित जमिनी दिलेल्या आहेत, पण त्या पुढे कंटिन्यू करत नाही. हल्ली पावसाचा अवेळी येणं जाणं, शेतीमध्ये पुरेसा कधी म्हणजे मिळकत मिळते नाही मिळत, खूप नुकसान होतं. तरी पण किशोर दादांनी त्यांचा तो शेतकरी वारसा पूर्वजांनी दिलेला कंटिन्यू केलेला आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
मॅडम, आमचं ठाकूर कुटुंबाचं वडिलोपार्जित व्यवसाय शेतीचा होता, पण कालांतराने काही नोकरीनिमित्त, काही कामानिमित्त लोकांना ते शक्य नसल्यामुळे कोण शेती करत नाही. आमच्या कुटुंबामध्ये किशोर एकटा शेती करतो. तो शेती करते, उत्तम शेती करतो. त्याचं उदाहरण 3 सर्टिफिकेट त्याला मिळाले, ते महाराष्ट्र शासनाकडे त्याला मिळाले, पंचायती समिती मार्फत मिळाले. एक उत्कृष्ट भात शेती लावल्याबद्दल, एक तर त्याला पालघर जिल्ह्यामध्ये तर भाताचं चांगलं उत्पन्न त्यांनी केलं, असे 3 वेळा मिळाले. पण शेती सगळे करतात, पण जे शेतीत डिवोशन आहे ना, डिवोशन ते करतात.
बरोबर, मनापासून आणि चांगल्या क्वालिटीचा.
शेतीसोबत ते जोडधंदा पण करतात, गाई म्हशी पण सांभाळतात. त्यांना एवढे आवडते त्यांच्याकडे बकरीचं पण कोंबड्या, कुक्कुट व्यवसाय, सगळ्या व्यवसायामध्ये त्यांनी सामान.
ओके,
आज आपण बसेल, आज आपण बघाल तर सभोवताली तुम्ही गेलात, पुढे गेलात तर सगळ्या लोकांनी शेती, बरेच लोक शेती लावतात, कारण सगळ्यांना आता शक्य नाही नोकरी धंद्यामुळे.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणा की आता शेती लेबर मजूर मिळत नाही, तो काही समस्या आहे.
बरोबर.
लोकांकडे बैल तर कोणाकडे नाही, ट्रॅक्टर नाही, हे सगळे जुळणी करणं सोपं काम नाही, फार कठीण काम आहे. पण त्याला ते त्याचं जे फॅशन आहे, होऊच ते त्याला मनापासून होत, त्यात उत्पन्न मिळून नाही, पण तो देवाची कृपा आहे आणि परमेश्वर कृपेने आणि वाटवडी पुणे चांगलं भात म्हणजे लागवड उत्कृष्ट काय म्हणतात आपण ते कुठला तांदूळ लावतो? वाडा कोलम लावतो आणि एक स्टँडर्ड आहे चांगला, म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये नाव पण आहे, चांगले उत्तम उत्तम प्रतीचा लावतो.
बरोबर, चांगल्या प्रतीचे तांदूळ ते पिकवतायत,
आणि परमेश्वर त्याची मेहनत, परमेश्वरने त्याच्या वरदहस्त दिलाय, यशस्वी पार पडतो आणि सगळी कुटुंबाची जबाबदारी व्यवस्थित पार पडतो.
यशस्वीरित्या ते पार पाडलेलं आहे. ओके दादा, बाहेरून माहिती मिळालेली आहे की तुमची कुटुंब जे आहे, तुमच्या कुटुंबातील व्यक्ती जे आहेत ते खूप उच्च शिक्षित आहेत आणि एवढं सगळं उच्च शिक्षण असूनही तुमचा किशोर दादा हा शेतीकडे वळालेला आहे.
त्यांच्याकडे म्हणजे आमच्याकडे 6 ते 7 डॉक्टर आहेत, त्यातले 4 ते 5 डॉक्टर अमेरिकेमध्ये, एक डॉक्टर अमेरिकेमध्ये, 4 डॉक्टर लंडनमध्ये, एक स्कॉटलंडमध्ये. आणि
कारण यांच्या कुटुंबाविषयी ना खूप महत्व ऐकून आहे. बघा, म्हणजे असं जरी असला तरी किशोरदादांनी शेती काही सोडली नाही. किशोरदादा, तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते.
किशोर त्याची मिसेस आज 15 वर्ष झाली, अंदाजे 15 वर्ष झाली, पण तिच्या मिसेसच्या पश्चानंतर आई आणि वडील दोघांपर्यंत त्यांनी दिली आहे. मुलं त्यावेळी लहान होती, शाळेत होती, त्यांना शिकवून उत्तम रीती मोठ्या मुलांना त्यांनी इंजिनियर केलं, मेकॅनिकल इंजिनियर, आणि तो आज अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया स्थित आहे. 2 नंबर मुलगा त्याचे MCom झाले, LLB केले आणि तो वकील व्यवसाय पदार्पण करणार आहे. त्यांनी त्या शेती करताना घर सांभाळलं, मुलांना चांगले संस्कार घडले. आई नसते त्या घरात काय आपण बघतो ना सगळे सैरावाला भटकतात इकडे, पण त्या शेतीबरोबर कुटुंब पण सांभाळलं.
बरोबर.
ही म्हणजे असं रेअर उदाहरण तुम्हाला कुठे मिळणार नाही. असं कुटुंबाला सांभाळणं, मुलं त्यांनी आईचं वडिलांचं दोन्ही प्रेम मुलांनी दिलं, उत्तम मुलं घडवली त्यांनी. वकिली त्यांनी सुरुवात केली, ते करत लॉ ग्रॅज्युएशन सुरू करेल, पण त्यासोबत तो किशोरचा इकडे व्यवसाय, ताडीचा व्यवसाय, त्याला मदत करतो, शेतीवर मदत करतो. त्यांनी त्यांची जबाबदारी झटकली नाही आणि काय घरची काय जबाबदारी सगळं तो पार पडतो, उत्तम शेती करतो तो पण त्याला वडिलांमध्ये. आता बघा ऑनलाईन बरंचसं खत बितं खत परचेस करायचे असतात किंवा ऑनलाईन सीड्स येतात बियाणे, तर त्याला तो वडिलांना मदत करतो आणि त्याचा व्यवसाय सुद्धा मदत करतो.
ओके.
म्हणजे हल्लीचं जनरेशन तुम्ही पाहिलं असेल तर त्यांना याची आवड नाही, तर त्यांनी ते सगळं ठेवलं.
कारण हल्लीचं जनरेशन असं फार कमी मिळेल बघायला. नाही, बरोबर. तरी पण म्हणजे तो आज वकिलीचं शिक्षण घेतोय, थोड्या दिवसाने तो वकिलीमध्ये पदार्पण करतोय,
हां, घेतलं शिक्षण, नाही शिक्षण घेतलं मॅडम, शिक्षण झालं नाही त्यांचं, त्यांनी फक्त व्यवसाय घ्यायचा क्षेत्रात माझं ते येणार, पण त्याचं ते काम
तरी पण तो पप्पांनाही म्हणजे या शेतकरी व्यवसायामध्ये मदत करतो.
मदत करतो, मदत उत्तम प्रकार.
खूप चांगलं, खूप चांगलं.
आणि त्यांचं टुनी पण वडिलांचं आणि मुलाचं आजकाल पण बघितलं टुनी तेवढं जमत नाही, त्यांचं उत्तम जस्ट लाईक फ्रेंड.
नाही, बरोबर, चांगली गोष्ट आहे. आता आपण लवकरच शेतावर जाऊया आणि तिथली माहिती आपण घेऊया. आता आपण किशोरदादांच्या फार्मवरती आलेलो आहेत. दादांनी इथे तांदळाची भात शेती म्हणजे केलेली आहे आणि त्याच्याविषयी थोडक्यात ते आपल्याला माहिती देणार आहेत.
हा जया तांदूळ.
दादा, कुठला तांदूळ तुम्ही हा लावलेला आहे?
हा हा रोटी जया जया बोलतो जाडा भात.
हा जाडा आपण जो भात रोटीसाठी वगैरे म्हणतो ना, तो भात इथे लावलेला आहे.
हा जया भात आणि हा वाडा
अच्छा, बघा हा दाणा बघा जाडसर आहे आणि इथे दादांनी वाडा कोलम लावलेला आहे.
जया जया भात आणि हा
बघा प्रत्येक दाण्यामध्ये किती फरक पडतो.
खाली
हा एकदम बारीक दाणा दिसतोय.
आता तुम्ही जवळ सुद्धा पूर्ण लावले, पूर्ण कुठे जागा सर्व मीच लावले.
हे सर्व दादांची लागवड केलेली भातशेती आहे. तुम्ही आता कापणी कधी सुरू करणार दादा?
आता हे 15 दिवसांनी होईल. तर आता हे पिकायचं आहे दुसरं. हे आता होईल दिवाळी होईल.
15 दिवसानंतर. आता सोबत तुम्ही पाहता इथे कांद्याला ना वालपापडी पण त्यांनी लावलेली आहे.
वाल वाल पापड.
दुय्यम पीक सोबत घेतलेलं आहे त्यांनी. इथे सोबत जी ताडाची झाडं आहेत ती सर्व दादांची आहेत.
साडी
मस्त वाटते, थोडं छान वाटते बघायला ना. दूरवर नजर जाईल, अगदी उभंच्या उभं पीक दिसते आपल्याला.
आणि एका एका लेवलला कुठे तुम्हाला खालीवर दिसणार नाही कुठे.
त्यासाठी मधल्या वेळात काय तुम्ही छाटणी करता का भाताची?
काय काही काही नाही. काय मी आता खर्च कमी केला, खत कमी टाकलं गेल्या लॉस झाल्यामुळे.
काही नाही, कारण काही वेळेला भात पडेल या भीतीमुळे मधल्या वेळात वरच हे छाटलं नाही.
कारण आम्ही कधी पण छाटले नाही.
बघा एकच एक लेवलमध्ये तुम्हाला समांतर असं बघायला मिळेल भात. दादांचा मुलगा आपल्या सोबत आहे आणि त्याच्याकडूनही थोडीशी माहिती घेणार आहे, कारण मागे नमूद केल्याप्रमाणे भाताची बियाणं वगैरे जे काही मागवण्यासाठी पप्पांना बरीचशी मदत तो करत असतो, तर तोही आपल्याला थोडासा याच्याविषयी माहिती देणार आहे. अजूनही शेतामध्ये पाणी आहे, पावसाळा जाऊन 15 एक दिवस झाले तरी पण शेतामध्ये पाणी आहे अजून.
बरोबर.
अच्छा, गेल्या वर्षीचा पेंढा त्यांनी ठेवलेला आहे, हा पूर्ण झाकून ठेवलेला होता गायींसाठी.
मॅडम बघायचं
आज दादांसोबत आपण त्यांच्या वाडीची सैर करणार आहोत. लोक केरळला जातात पाहायला, आम्ही निसर्गरम्य पाहण्यासाठी इथे आलेलो आहोत. दादा, आता समजा भात कापणी झाली तुमची, म्हणजे एक 15-20 दिवस तुमच्या सगळे कापणी आणि ह्याच्यामध्ये आटपणार, नंतर तुम्ही कुठलं पीक घेणार ह्याच्यामध्ये?
आता आता आम्ही याच्यानंतर कांदा, कोथिंबीर, गवार, कारली आणि दोधी असं आणि पाले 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 आणि आणि सगळं पालेभाज्या पूर्ण.
सगळं आलटून पालटून.
आणि रताळी आमचा चांगला मोठा धंदा रताळी.
ओके ओके. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण नंतर एका जवळजवळ नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत आपण पुन्हा त्यांच्या फार्मला व्हिजिट देऊया आणि त्यांनी कुठल्या कुठल्या प्रकारची शेती ते लावणार आहेत ते पण आपण बघणार आहोत. तुम्ही पाहताय दूर वरपर्यंत जिथे नजर जाईल तिथे भाताचं एक समांतर असं भात दिसतंय. कुठल्या साईडला हिरवा आहे, कुठल्या साईडला सोनेरी रंग असं म्हणजे भात पिकत आलेला आहे.
माझ्या मेचेच्या नावाने मी ते बिनाच्या नावाने फार्म हाऊस बांधलेलं आहे आणि इथे राहून मी सर्व शेतीची देखभाल करतो.
खूप चांगलं, खरोखर सगळं मस्त मेंटेन केलेलं आहे तुम्ही.
शेळींचं पण बघा, वाडी गाई कुठं गाई गेली आहेत, गाई चारा.
मनी मी आम्हाला बघून घाबरले आणि फुलाच्या मागे जाऊन लपले. आता इथे यांचं शेळी पालनही आहे. इथे त्यांनी कोंबड्याही बाळगलेल्या आहेत आणि सोबत गाई पण आहेत, म्हशी आहेत, सोबत जोडधंदा आहे तो ते आपल्याला दाखवणार आहेत.
गाईचा गोठा
आपण आता बकऱ्यांच्या इथे बघणार आहोत. शेतीच्या व्यतिरिक्त जाऊन त्यांनी शेळ्या पाळलेल्या आहेत, बकऱ्या बघा इथे.
जावा
आले आम्ही तुम्हाला भेटायला.
जावा आतमध्ये.
त्यांना बसण्यासाठी अगदी उंचावरती माचण केलेली आहे.
आणि
सर माझ्या पालघरला पण.
यातल्या पालघरला 25 बकऱ्या पाळायला विक्रमगडला
अच्छा, तिकडे ठेवलं तसं.
तिकडे ठेवलं आहे.
वेगवेगळ्या जातीच्या बकऱ्या आहेत ह्या.
हे सगळं सगळं राजस्थान सगळं.
ओके.
आणि थोडे गावठी आहेत पण राजस्थान जास्त आहे. हे सोल्जर आहे बकरी.
पण मग इथे वाडीत सोडतात का तुम्ही नंतर?
हा, ती बाई आहे, ते मोकळ्या, पूर्ण मोकळ्या बघा.
पण मग हे भात वगैरे खात नाही?
नाही, भात नाही खात. कंठाल माणसं आहेत, ती बाई आहे, ते सर्व देखरेख करते.
ती देखरेख करते.
कंठाल्यानंतर खात असतं, खात नाही, पण त्या मागे माणूस लागतो सोबत आहे, माणूस ठेवा लागतो.
हा, सोबत त्यांचे माणूस ठेवावा लागतो. बाकी इतर पालापाचोळा इथे भरपूर आहे, ग्रीनरी भरपूर आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही तितकं.
सर खात भरपूर आहेत. आज खाण्याकरता टेन्शन.
कोंबड्या वगैरे बाळगले, सगळे सुटल्यात वाटतं कोंबड्या आता.
कोंबड्या भरपूर आहेत. त्याला मस्त मोठ्या कोंबड्याकडे असते, मी तुम्हाला दाखवतो.
ज्या इकडे वाडीला घुसलं थंडावा बघ का.
पूर्ण वाडी ही नारळाची बाग आहे थोडी, ती 25-30 नारळाची झाडं लावली. ही सर्व नारळाची बाग आहे. त्याच्यामध्ये आंब्याची आहेत, पेरूची झाडं आहेत, परत जाम आहेत आणि सगळी फुलझाडं आहेत, सर्व केळी आहेत. आणि सर्व जोडधंदा म्हणून तुम्हाला कोंबड्या पण आहेत तिकडे, आहेत भरपूर आहेत, त्या सर्व बसले. हां,
दादांनी खूप असं मेंटेन इथे करून ठेवलेलं आहे.
ठेवलेले आहे.
खूप छान असं निवांत वाटतंय, खूप बरं वाटतंय वाडीमध्ये.
बोर आहे, बोर पण आहे, खड्डा पण, मच्छी मच्छी केलेली आहे, पिराणा पापलेट आहे, सर्व जोडधंदा म्हणून मच्छीचा पण आहे.
अच्छा, म्हणजे सोबत तलावामध्ये त्यांनी मच्छी पण सोडलेली आहे.
मच्छी आहे. आणि तिकडे राहणारे म्हणजे ताडी काढणारे सगळे मजूर आमच्याकडे राहतात. तो ताडीचा बिझनेस पण आहे याच्यात.
ओके, चांगलं. दादांनी लायसन होल्डर आहेत ते,
लायसन होल्डर, सरकार मान्य,
सरकार मान्य. हा,
म्हणजे शेतीसोबत कोंबड्या, बकऱ्या, म्हशी आहेत, वाडी, गाई आहेत सगळे त्यांचे, आणि सोबत ताडी करतायत.
सगळ्यात जोड गाई गाई आहे.
हे रताळ्याचे
हे रताळ आहे आणि हे लिंब आहे, लिंबू, ते पपईचे झाड आहेत. ते लिंब पण लिंब आले, लिंब आता संपत आले, पण लिंब पण आलेले आहेत.
लिंबू आलेत का? अच्छा,
हे नारळ आहेत, आपली केळी,
आंब्याचेही कलम लावलेले आहेत.
आंब्याची कलमं केलेली आहेत. आता आंब्याला कलम हे पण केले, कलम पण लावलेले सर्व. हे लोंगरी पिकले आहेत. एक त्या एक एक
जागा आहे, सोबत मेहनतही करायचा विचार केला तर भरपूर काही करू शकतो आपण.
आहे तयार लोंगर आहे, तयार झालेले लोंगर पण आहे. <laughs> वा वा, नाही आपला खाला नाही नाही, हे भुरीच आहे.
वाव, नाईस. सफेद व्हायची का का भुरकेळा? भुरकेळा खूप छान असं तयार झालेलं आहे बघा.
आपल्या खाण्याकरता होईल आता. अननस आहे, फणसाचे आहेत, 15, 10-12 झाडं आहेत. कलम पण आंब्याला कुठे पाहिजे पण मारून ठेवलेली आहे.
हे कलम करायला लावलेले आहेत त्यांनी, आंब्याचं कलम करायला बांधलेले आहेत.
आता आता लावले, आता टाकलेले आहेत. दुसरं पण लावू. ते पेरू आहे, पेरू संपत आली, पेरू मोठे आहे.
म्हणजे आपण जेवढी माहिती घेऊ तेवढी माहिती थोडीच आहे आपल्याला. भरपूर देण्यासारखं इथून काहीतरी नेण्यासारखं आहे. हळदीची झाडं आहेत.
आणि सर्व हळदीचे आहेत, अननस आहे, परत पेरू आहे, जाम, लाल जाम आहेत, सफेद जाम आहेत. फार मोठे मोठे पेरू होतात आणि गावठी आहेत.
हो दादा, ही सर्व वाडी सांभाळत असताना आता थोडक्यात भाताला वगैरे मग तुम्ही कुठलं खत वगैरे वापरता?
आता जास्त खत मी माझ्या घरचं वापरतो आहे. गाईचं शेण असतं, बकरीचे लेंडे असतात, हे सगळं मिक्स करून मी करून ठेवतो आणि जुनं करतो. आणि नंतर मी मला सर्व शेती झाडांना खत टाकतो आहे.
अच्छा,
आणि त्याच्यानंतर खड्डं खणून नारळ खणून त्याच्यावर माती वाळून पाला पाचोळा टाकून ते बंद करतो. आणि सर्व हे बागा येते हे पूर्ण नॅचरल खत, आम्ही केमिकल खत टाकलेला नाही, पण नाही कुठंच नाही खत टाकलेलं.
खूप छान. बघा, ज्याच्याकडे जमीन आहे, मेहनत करायची जर इच्छा असेल तर कुठेच काहीच कमी न पडणार. फक्त आपली इच्छा आहे, इच्छा तिथे मार्ग जरूर निघतो. आणि दादाने बघा ह्या एवढ्या जमिनीमध्ये खूप छान असं भातशेती पिकवलेली आहे. आणि निरनिराळे तुम्ही बघितले फुलझाडं, फळझाडं आहेत आणि किती त्याची चांगली मशागत केलेली आहे.
फुलझाडं पण आहेत.
सोनेरी नारळ तुम्ही पाहिलाय का? हा बघा, अगदी लहानच रोपे हे फळते होतात. आपल्या घरी पण आहे. माझ्या घरी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवीन.
हे सगळे मी घरचे, हे नारळ आहेत ना मोठे आहेत कंप्लीट, म्हणजे एक नारळ पडला मग तांब्या. हे सर्व घरचे, मी बाहेरच्या नाही, खाली गव्हर्नमेंटचे दोन लावले, सर्व मी घरचे लावलेले आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत सर्व.
अच्छा,
आणि माझ्याकडून लोकांनी, बऱ्याच लोकांनी घेऊन दुसऱ्यांनी लावली.
तुळशीची झाडं आहेत, मध्ये मध्ये तुळस आहे, मोगरा आहे इथे.
तुळशी आहे, चाफा आहे, चाफा आहे, बाटली आहे, तोतापुरी आंबे आहेत,
हा,
खजुरीची.
खजरीची झाडं आहेत तिथे. जुई आहे, जुई, सदाफुली, ही जास्वंद.
नारळ फळते थोडी जास्ती नाही, 15-20 आंबा. सदाफुली आहे, जास्वंद जुई आहे आणि मोगरा आहे.
एकदम छान असं वाटतं इथे. थंडावा पण तितकाच आहे.
तरी आता गरमीमध्ये तर मला लोक
मग तुम्ही ही फुलं बिलं काढून विकता का कसं काय?
नाही नाही नाही, मी असं मी मला एक शौक आहे, आवड आहे फुलं विकण्याचं आहे, देवाकडे जास्त.
आवड आहे, ओके.
आता माझं कांद्याचं बी मी लोकांना मी विकतो ना, ते 5,000 रुपये किलो, म्हणजे त्यांना मी सगळ्यांना एक तयार करून दाखवतो, नंतर त्यांना देतो.
हां, त्याने हे बावखल तयार केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांनी मासे सोडलेले आहेत. म्हणजे माशांचं पण त्यांनी ते उत्पन्न ते घेत आहेत सोबतीला. आता ते खाणं टाकतायत, बघूया आपण मासे वरती येतील आता खाण्यासाठी. हा, चालू झाले बघ वरती यायला.
येतात मध्ये टाकायला लागतं ते.
मग हे सगळं पील तुम्ही आणतात की ऑलरेडी ह्याच्यामध्येच त्यांचं?
नाही, आम्ही नाही पिलं आणतो, आम्ही जसं घेतो जून महिन्यामध्ये ते पिलं येतात त्यांचं, घेतो विकत. माझी खाण्याची वाट बघतात ते, माझी खाण्याची वाट बघतात ते. कोंबड्यांना खाणं आहे. या या सर.
बरोबर.
काय बाय, हा भूक लागली.
सुतारकी धंदा करता शेतकरी, आम्ही शेतकरी, कसेवाले आम्ही शेतकरी, शेती करीता मोगरा खोडीता मुंबई बाजारा जाता, दूध विकिता मावर धरिता सुतारकी धंदा करता. वाडवडिलांनी गाळूनी घाम, चारी दिशांना उभारलं धाम. वाडवडिलांनी गाळूनी घाम, चारी दिशांना उभारलं धाम. शेतीवाडी मधी करूनी काम, मोगरा टाकळा विकून जमीला दाम. शेतीवाडी मधी.
किशोरदादांचा मुलगा आकाश आपल्या सोबत आहे. आकाश, तुझं आमच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पप्पांना म्हणजे किशोरदादांना शेतामध्ये भरपूर मदत करतो, त्यांच्या धंद्यामध्ये व्यवसायामध्ये तो भरपूर त्याचा सपोर्ट आहे. आकाश, तुला आपल्या नवीन जनरेशनला काय मेसेज द्यायचा आहे, जरा थोडक्यात तुझा म्हणजे मनोगत सांग.
माझं नाव आकाश किशोर ठाकूर आहे. माझं सध्याच LLB complete झालं आहे. मी 5 इयर्स HDFCमध्ये जॉब केला आणि आताच रिसेंटली मी LLB practice करायला चालू केली आहे. मी पप्पांना स्टार्टिंगपासून मदत करत आलो आहे. माझ्या पप्पांचे बरेच व्यवसाय आहेत. दुधाचा व्यवसाय, शेतीचा व्यवसाय, ताडीचा व्यवसाय. मी सर्वात त्यांना मदत करतो. कधी म्हणजे कधी दूध पोचवायचं असेल, माणसं नसतील तर मग मी स्वतः जाऊन दूध पोचवतो किंवा मग ताडीचा व्यवसाय असेल तर मी दररोज म्हणजे जॉबवरून आल्यावर सुद्धा संध्याकाळी ताडीच्या दुकानात बसतो, सांभाळतो, 10 वाजेपर्यंत असतो तिकडे. आणि शेतीमध्ये सुद्धा पप्पांना काही गरज लागली, कुठून काय आणायचं असेल तर मी त्यांच्यासोबत नेहमी असतो. कधीही लागलं तर मग बियाणं वगैरे आणायचं असेल तर आम्ही गाईचं खाणं वगैरे सर्व आम्ही आणतो.
इथं खाणं.
पण
तुला आता असं, तू LLB शिकलेला आहे, तू एक वकील आहे, तुला असं कधी कमीपणा वाटला नाही का, का मी कुठे जाऊ ते दूध वगैरे पोचवायला वगैरे, असं कधी काय वाटलं का तुला?
नाही, नाही, बिलकुल.
तुला कधी तुझ्या फ्रेंड सर्कलमधनं काही कमेंट्स वगैरे?
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. मला बरं वाटतंय त्यांना हेल्प करायला.
काहीच नाही. तुला बरं वाटतं कारण त्यांची मम्मी गेलेला, म्हणजे देवाघरी गेलेला 15 ते 16 वर्ष झाली. दादांनी आईचं आणि बाबांचं दोन्ही प्रेम त्यांना दिलेलं आहे, लहानाचं मोठं केलेलं आहे. आकाशच्या बोलण्यावरनं म्हणजे जवळजवळ मी 1-2 तास झाले त्यांच्या सहवासामध्ये आहे. दादाने मुलाविषयी खूप स्तुती केलेली आहे, खूप चांगलेलं सांगितलेलं आहे, ऐकून खूप बरं वाटलेलं आहे. त्यात आजचं जनरेशन असं आहे, एखादी आई घरकामाला जाते, तिची मुलगी कधी कधी शिक्षिका झाली, आईने कधी रिक्वेस्ट केली, पण मुलीला कधी कधी कमीपणा वाटते का तू तिकडे भांडीपणी करते, मी कुठे जाऊ तुझ्याबरोबर भांडीपणी करायला. पण आकाशचा मला खूप अभिमान वाटतो. आकाश, खूप बरं वाटलं ऐकून की तू ताडीच्या पट्ट्यावर कधी कधी पप्पांना मदत म्हणून बसतो. साहजिकच आहे, ते कामं करून करून दिवसभर तेही थकतात आणि त्यांना रिलॅक्सेशन मिळण्यासाठी तू थोडा वेळ त्यांचा तो बिझनेस सांभाळतो. तुझ्याकडून ऐकून खूप बरं वाटलं, म्हणजे एक मोटिवेशन आहे नवीन जनरेशनला आकाशने हा मेसेज दिलेला आहे. आणि अजून आकाश, तू स्टेशनला, बॉम्बेला कुठेही काम करून आलास, ह्या वाडीमध्ये काम करत असताना किंवा इथे आल्यानंतर एकांतात तुला कसं वाटतं?
नाही, इथे हे तर वेगळंच नेचर आहे. मुंबई साईडला गेलं की एकदम काय वेगळंच वाटतं. इथे आल्यावर खूप म्हणजे रिलॅक्स वाटतं. इथे वाडीवरती आल्यावर माझ्या मुंबईचे फ्रेंड्स असतील, कोणी असतील, ऑफिसमधले असतील, ते इथे आल्यावर त्यांना खूप रिलॅक्स वाटतं की हे असं कुठे बघायला मिळत नाही जे पप्पांनी करून ठेवलंय.
मिळत नाही, बरोबर. आज तुझ्या पप्पांनी हे सगळं थोडं सौंदर्य इथे उभं केलेलं आहे.
त्यांची खूप मेहनत आहे.
सगळ्यांच्या वाटेला असं काही मिळत नाही.
नाही, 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 त्यांची खूप मेहनत आहे. सकाळी 6 वाजल्यापासून जे चालू होतात, दुधाचं पासून, पहिला दूध काढण्यापासून, जे मग दूध वाटण्यापासून, शेती, मग दुकानाचं सर्व, ते थकत नाहीत बिलकुल. मी थकतो पण ते नाही थकत.
पण ही नेचरमध्ये आहे, नॅचरल फ्रेश हवा आहे, फ्रेश वातावरण आहे, त्याच्यामुळे थकान आणि ह्याच्यामध्ये काम केल्यानंतर खरोखर प्रसन्न वाटण्यासारखंच आहे.
हो, नेचरमध्ये हो.
आपल्यासोबत आपला डेव्हिड आहे, जो भुईगाव येथे राहतो आणि त्याच्याच रेफरन्सने आपण किशोरदादापर्यंत पोहोचलेलो होतो. डेव्हिडलाही बरंच काही सांगायचं आहे. डेव्हिड आपले मन हलके करून घेतोय.
किशोर अंकल आमचे भरपूर वर्षापासूनचे संबंध आहेत. आम्ही पण इथे शेती करतोय. त्यांना आम्ही जवळून शेती करताना पाहिलं आहे. वर्षानुवर्षे नवीन प्रयोगशील शेतकरी आहेत. नवीन शेतीमध्ये नवीन प्रयोग करतात आणि चांगले चांगले शेतीमध्ये उत्पन्न घेतात. त्यांना माझ्याकडून भरपूर शुभेच्छा आणि अशीच शेती आणि असंच उत्पन्न पुढे घेत राहावं हे माझ्याकडून शुभेच्छा देतो.
सो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. किशोर दादा, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा.
Thank you.
मंडळी, आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून किशोर दादाने जे वैभव इथे उभं केलेलं आहे ते तुम्हालाही तशा प्रकारचं मोटिवेशन मिळू शकेल. तुमच्याकडे जर आजूबाजूला परिसरात जागा असेल, तुम्हीही वेगवेगळ्या प्रकारची झाडं जतन करू शकतात, रोपांची लागवड करू शकतात, थोडंसं उत्पन्न घेऊ शकतात. त्याच्यातून तुम्हाला बरेचसे बेनिफिट्स मिळतात आणि सभोवताली आपल्या ग्रीनरी असल्यामुळे, हिरवेगार झाडं असल्यामुळे मनही तितकंच प्रसन्न होते. हल्ली तुम्ही पाहताय जिकडे तिकडे लोकांनी मुलं परदेशी निघून गेलेले आहेत, शिकून बॉम्बे साईडला मोठ्या मोठ्या पदावरती नोकरी करीत आहेत. अशा जमिनी फार कमी लोकांनी राखून ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये भात पिकवता येते, फळझाड लावता येतात, वाड्या करता येतात, शेती बागायती करता येतात. आणि त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आपल्यासाठी किशोरदादा ठरत आहेत. तर माझा एक छोटासा संदेश असेल आपल्या वसईकरांसाठी, आपल्या ज्या जमिनी आहेत पूर्वजांनी आपल्याला राखून ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला फ्रेश नैसर्गिक हवा, चांगलं शुद्ध पाणी आणि जे काही आहे ते आपल्या वसईचा ताजा भाजीपाला म्हणा किंवा फळं म्हणा, हे आपल्यासाठी मिळालेलं आहे. तर तसंच तुम्हीही पुढच्या जनरेशनला एक मेसेज की आपल्या वडिलांनी आपल्या वडिलोपार्जित ज्या जमिनी आहेत त्या विकू नका, कारण हा जो विकल्यानंतरचा जो पैसा आहे हा फार काळ टिकत नाही, तात्पुरता असतो.
तात्पुरता.
परंतु ही जमीन आपल्या पुढच्या जनरेशनला कदाचित हे असं पाहायला मिळेल की नाही ही शंका आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून घ्या आणि कसं वाटलं ते मला कमेंटद्वारे सांगा.
आम्ही शेतकरी वसईवाले, आम्ही शेतकरी, शेतकरी, आम्ही शेतकरी.